Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. ज्यावेळी आपण स्वामी सेवेत येतो किंवा संकल्पयुक्त सेवा करतो किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेला गुरुवारी उपवास धरावा लागतो आणि आपण याच दिवशी पारायण करत असतो आणि गुरुवार हा स्वामी महाराजांचा आवडता दिवस आहे. आता पारायण करताना उपवास धरावा लागतो का? हो, लागतो. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. नाही धरला तर आपण केलेल्या संकल्पाचं फळ आपल्याला मिळतं का? हो, मिळतं. ते कसं काय याचं थोडक्यात स्पष्टीकरण मी या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच ताई उपवास करतात, त्यांचं आरोग्य चांगलं असतं, त्यांची तब्येत चांगली असते, त्यामुळे त्यांना काहीच प्रॉब्लेम वाटत नाही. खरं तर अशा बऱ्याच ताई आहेत की त्यांचं खूप कौतुक करावंसं वाटतं, कारण त्या दिवसभर उपवास करतात, घरातील कामं करतात, ऑफिसची कामं करतात. काही ताई तर अशा आहेत की रानातीलही कामं करतात. हे सगळं सांभाळून त्या स्वामी महाराजांची मनोभावे सेवा पण करतात. पण अशाही काही ताई आहेत ज्यांना सेवा करायची खूप इच्छा आहे, पण उपवास धरावा लागतो म्हणून इच्छा असूनही त्या सेवा करू शकत नाहीत. का तर काहींची तब्येत खराब असते. बघा, प्रत्येकाची शरीररचना सारखी नसते. काही ताई अशा असतात की त्यांची तब्येत बरी नसते, सतत थकवा येतो, चक्कर येते, अशक्तपणा जाणवतो, मग त्यांना खूप मनापासून इच्छा असूनसुद्धा पारायण करता येत नाही. मग अशामध्ये पारायण जरी केलं तरी त्या काही खात पीत नाहीत, याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर होतो आणि उपवासाच्या दिवशी मनासारखी सेवा त्यांना काही करता येत नाही. किंवा अशाही काही ताई आहेत की त्या गरोदर आहेत पण उपवास धरता न आल्यामुळे पारायण करता येत नाही, किंवा लहान बाळ आहे त्यामुळे उपवास जमत नाही, त्यामुळे त्याही पारायण करू शकत नाहीत. रोज कष्टाची कामे करावी लागतात, रानातील कामे करावी लागतात. या सगळ्यामध्ये जर उपवास केला तर कुठेतरी थकवा जाणवतो, मग आपल्याकडून पारायण नीट होत नाही, मनाची खूप चिडचिड होते. मी माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहेत. मला असं वाटतं की पारायण करताना मला जो त्रास झाला तो काही ताईंना होऊ नये म्हणून मी तुम्हाला थोडक्यात माझा अनुभव सांगत आहे. माझीही तब्येत बरी नव्हती आणि मला पारायण करायची खूप इच्छा होती. मी या पारायणाला सुरुवात केली. पहिल्या गुरुवारी मी उपवास धरला, पण दुपारनंतर मला चक्कर चालू झाली आणि हा ग्रंथ वाचताना माझं लक्षच लागेना, डोळ्यावर एकसारखी झापड येत होती. त्यामुळे माझं त्या गुरुवारी म्हणजे पारायणच झालं नाही आणि उपवासही पूर्ण झाला नाही.
मी नंतर पुढच्या गुरुवारपासून परत पारायणाला सुरुवात केली. त्यावेळेला मी एकच महाराजांना प्रार्थना केली, मी जर उपवास केला तर मला खूप थकवा जाणवतो, पण मला तुमची खूप मनापासून सेवा करायची आहे. मला या सगळ्या आजारातून सुखरूप बाहेर काढा. मला जसं जमेल तशी मी तुमची सेवा करेन. तुमची मुलगी म्हणून मी तुमच्याकडे या सगळ्या गोष्टी हक्कानं सांगते. मला या सगळ्यात तुम्ही साथ द्या. मी मनापासून महाराजांची सेवा केली. जसं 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 मला जमेल तसं मी पारायण करत गेले. आणि या सगळ्यात मला महत्त्वाचा असा अनुभव आला की मी या सगळ्यातून सुखरूप बाहेर पडले. माझ्या तब्येतीतही खूप सुधारणा झाली. मी ज्यावेळी माझं पारायण चालू होतं त्यावेळी एकही दिवस उपवास केला नाही, तरीसुद्धा स्वामी महाराज माझ्यासोबत उभे राहिले. मी नेहमी एकच महाराजांना सांगायची, महाराज माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही मला या सगळ्यातून नक्की बाहेर काढाल. मला कुठंतरी मनातून वाटायचं की मी उपवास नाही करत, पण काय होतंय काय माहीत, म्हणजे मी या आजारातून बाहेर पडते का? पण नाही, स्वामी महाराजांनी ती माझी इच्छा पूर्ण केली आणि मी व्यवस्थित सगळ्या यातून बाहेर पडले. त्याचवेळी मी विचार केला की माझ्यासारख्या बऱ्याच ताई आहेत की ज्यांना पारायण करायचं आहे पण त्यांची तब्येत बरी नाही. तर मी अशा ताईंना सांगते, तुम्ही बिनधास्त उपवास न करता पारायण करा, पण खरंच तुमचा प्रॉब्लेम असेल तर. पण काही ताई अशा पण आहेत त्या म्हणजे आजारी नसतात, तब्येत चांगली आहे पण उपवास धरायला त्यांना जमत नसेल, तर त्यांनाही सांगते तुम्ही बिनधास्त स्वामी महाराजांना प्रार्थना करा. तुम्हाला मनापासून जे वाटतंय ना ते महाराजांना सांगायचं, ते नक्की तुम्हाला साथ देतील. कारण या सगळ्यात आपली तब्येत महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्हाला जेही काही करायचं आहे ते अगदी मनापासून करायचं, महाराजांना प्रार्थना करायची. तुम्हाला जो काही प्रॉब्लेम आहे ना तो सगळा महाराजांना सांगायचा. स्वामी महाराज ब्रह्मांडांचे नायक आहेत. आपण ज्यावेळी त्यांना खूप आतुरतेने प्रार्थना करतो त्यावेळी ते सगळं आपल्या प्रार्थनेला यश हे देतच असतात. उपवास करून जर सगळं काही मिळत असतं तर उपाशी पोटी झोपणारा गरीब सर्वात श्रीमंत झाला असता. त्यामुळे मनात कोणतंही दडपण न ठेवता पारायण करायचं. आपला ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी आपण मनापासून त्या देवाची खरंच सेवा करतो का? तुम्हाला उपवास करायला जमत नाही ना, तुम्ही त्या दिवशी एकच काम करायचं, आपल्या हातून कोणाला तरी मदत होईल किंवा आपल्या मनात दिवसभर वाईट विचार येणार नाहीत. आणि जरी ते वाईट विचार आले तरी ते कसे कमी होतील? दिवसभरात फक्त चांगलं काम कसं होईल आपल्या हातून, कोणाला दुखवायचं नाही. फक्त आपण ज्या देवाचा उपवास धरणार आहे त्या देवाचं नामस्मरण आपल्या मुखातून झालं पाहिजे. मग ते स्वामी महाराज असू द्या, नाहीतर तुम्ही ज्या देवांची उपवास करताय ते देव असू द्या. तब्येत बरी नाही म्हणून इच्छा असूनही पारायण करणार नाही असं कधीच करू नका. महाराजांना आपल्या मनातील भाव महत्त्वाचा आहे. ज्या दिवशी आपण उपवास करतो त्यावेळी कधीकधी महाराज आपली परीक्षाही घेत असतात. बघा, काही ताई अशा असतात की त्या उपवासाच्या दिवशी काही खात नाहीत आणि तरीसुद्धा दिवसभर फ्रेश असतात. हे सगळं स्वामी महाराज घडवून आणतात. हळूहळू आपल्यातही बदल होतात. मन शांत ठेवा, उगीच जास्त विचार करू नका. एकदा स्वामी सेवेत आलोय ना आपण, मग महाराज ठरवतील ना आपली कशी कशी सेवा करून घेतात ते आपल्याकडून, किंवा उपवासही कसा करून घ्यायचा ते. काही वेळा काय होतं, उपवासाच्या दिवशी आपलं मन स्थिर नसतं, उगाच आपण चिडचिड करत असतो, दुसऱ्याला काहीतरी बोलत असतो, दुसऱ्यावर आपल्या उपवासाचा सगळा राग काढत असतो. दिवसभर आपण एकच माझा उपवास आहे, माझा उपवास आहे म्हणून नुसतंच उपवासाचं खात असतो. कधी कधी तर देवाचं नावही घ्यायला आपल्याला वेळ नसतो. मग अशा उपवासाचा काय फायदा आहे? उपवासाच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाचं नामस्मरण करायचं, कारण देवाजवळ जास्त जाणं महत्त्वाचं असतं. तुम्ही त्या दिवशी तुमच्या मनाने तुम्हाला जसं जमेल तसं करा. नाही जमलं ना तर ठीक आहे, सांगा त्या देवाला मला नाही जमलं, तो काय लगेच तुम्हाला शिक्षा नाही करणार. शेवटी प्रत्येकाच्या मनाची इच्छा आहे, पण उपवास केला नाही तर लगेच देव नाराज होतील, रागवतील, माझ्या मनासारखं करणार नाहीत, असं काही नसतं. हे सगळं आपल्या मनाचा खेळ आहे. ज्यांना उपवास जमत नाही ना त्यांनी हलका आहार घ्या आणि उपवासाच्या दिवशी आपल्याला जशी देवाची पूजा करता येईल, नामस्मरण करता येईल, अगदी तसंच करा. ताईंनो, तुमचंही उपवासाबद्दल जे काही मत आहे ना ते मला नक्की कमेंट्समधून सांगा, कारण प्रत्येकाचं उपवासाबद्दलचं मत वेगळं आहे. मला वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगते. माझी एकच इच्छा आहे की आपली तब्येत सांभाळून आपण उपवास करायचा आणि स्वामी महाराजांची सेवाही करायची, कारण स्वामी महाराजांनी कधीच असं सांगितलं नाही की तू दिवसभर उपाशी राहा, काही करू नकोस आणि माझी सेवा कर. शेवटी आपण कोणावरही बंधन घालू शकत नाही. आपल्या मनाची जी इच्छा असेल ना त्यानुसार आपण सगळं करायचं. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. जर कोणाला आवडली नसेल तर मी त्यासाठी तुमच्या अगदी मनापासून माफी मागते. मी फक्त माझं मत आणि अनुभव सांगितलं, कारण मला असं वाटलं की बऱ्याच ताई अशा असतील की ज्यांना खरंच स्वामींची सेवा करायची, पारायण करायचं आहे, पण उपवास धरता येत नाही. एक मनात आपल्या खंत राहते की मी उपवास करू शकत नाही, मग पारायण कसं करणार. त्या सगळ्यांसाठी मी माझा अनुभव सांगितलेला आहे. खरंच तुम्हाला करायचं असलं ना एकदा स्वामी महाराजांच्या चरणी शरण जायचं आणि महाराजांना ना आपला काही प्रॉब्लेम आहे ना तो मनापासून सांगायचा. बघा, महाराज ना आपल्या सगळ्या प्रॉब्लेम्समधून आपल्याला हळूहळू बाहेर काढतात आणि एक दिवस असा येतो ना की आपल्याला काही महाराजांच्या समोर प्रॉब्लेम्स सांगायची सुद्धा गरज पडत नाही. सगळे महाराज आपल्या इच्छा पूर्ण करतात. Shri Swami Samarth.